नमस्कार, मी mangesh wankhade, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नांदुरा बुद्रुक, पंचायत समिती बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. आपले स्वागत. आज आपण वर्ग 6 मधील इतिहास मधील हडप्पा संस्कृती चित्रांच्या मदतीने समजून घेणार आहोत. विहीर. त्या काळात मजबूत विहिरी बांधण्यात आलेल्या होत्या आणि विहिरी बांधण्याकरिता विटांचा वापर करण्यात आल्याचे आपल्याला दिसते. मुद्रा. हडप्पाकालीन मुद्रांवर प्राण्यांचे चित्र तसेच पक्ष्यांचे चित्र काढल्याचे आपल्याला दिसून येते. भांडी. हडप्पाकालीन भांडी ही मातीची तसेच धातूची बनवलेली होती. त्यावर वेगवेगळ्या प्रकारचं नक्षीकाम काढल्याचे आपल्याला दिसून येते. महास्नानगृहे. पक्क्या विटांनी बांधलेली ही स्नानगृहे आपल्याला चित्रात दिसतात आणि आंघोळीसाठी मोठ्या हौदाची सोयसुद्धा येथे करण्यात आली होती. अलंकार. हडप्पाकालीन लोक आपल्या अंगावर वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, अलंकार बनवायचे व घालायचे असे या चित्रावरून आपल्याला दिसून येते. कलेचा नमुना. मूर्ती बनवण्याची कला हडप्पाकालीन लोकांना अवगत होती हे या मूर्त्यांवरून सिद्ध होते. गोदी. चित्रावरून असे लक्षात येते की हडप्पाकालीन लोक मालवाहतुकीसाठी जहाजांचा वापर करायचे. खेळणी. चित्रावरून असे स्पष्ट होते की त्या काळातील लोक विविध प्रकारची खेळणी बनवण्यात सुद्धा निष्णात होते.